नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण एक शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, जास्त वेळ न घेता आपण स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे बिग ब्रेकिंग न्यूज. कर्मचाऱ्यांचे प्रलंबित प्रकरणे त्वरित निपटारा करण्यासाठी सामान्य प्रशासन विभाग मार्फत शासन निर्णय निर्गमित. या संदर्भात स्पष्टीकरण पाहणार आहे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूज आहे, कर्मचाऱ्यांच्या संदर्भात शासन निर्णय निर्गमित. शासन निर्णयात काय नमूद करण्यात आले आहे? कोणत्या कर्मचाऱ्याचे प्रलंबित प्रश्न मार्गी लावणार आहे? प्रलंबित प्रश्न निपटारा करण्यासाठी शासनाची काय प्रक्रिया आहे? या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास पहा. चला तर मग करूया शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. शासन निर्णयाचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. शासन निर्णयाचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करा. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर चला पाहूया शासन निर्णयाचे पूर्णपणे स्पष्टीकरण. Important GR issued on 11 July 2025 through the state government department in the case of officer employees in the state government service. म्हणजेच राज्य सेवेतील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सामान्य प्रशासन विभागामार्फत दिनांक 11 जुलै 2005 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णयानुसार राज्य शासन सेवेतील गट अ, ब, क व ड संवर्गातील अराजपत्रित कर्मचारी विरोधात प्रलंबित असणारे प्रश्न विभागीय चौकशी लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या अनुषंगाने संनियंत्रण अधिकाऱ्यांच्या नियुक्तीच्या संदर्भात सूचना देण्यात आल्या आहेत. सदर कर्मचाऱ्यांच्या येणाऱ्या अडचणी दूर करून पर्यायाने विभागीय चौकशीच्या प्रकरणाचे त्वरित निपटारा करण्यासाठी अनुषंगाने सदर शासन परिपत्रकामध्ये नव्याने आदेश देण्यात आला आहे. प्रलंबित प्रकरणे हाताळण्याच्या कामी तसेच यापुढे भविष्यात उद्भवणारे प्रश्न चौकशी करता उप सहसचिव हे प्रसिद्ध नोडल अधिकारी यांची नियुक्ती असणार आहे. तसेच क्षेत्रीय कार्यालय अंतर्गत विभागीय चौकशी प्रकरणाच्या अनुषंगाने विभागीय चौकशीच्या संदर्भात एका वरिष्ठ अधिकाऱ्यांची नोडल अधिकारी म्हणून नियुक्ती करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. तसेच विभागीय चौकशी प्रकरणामध्ये चौकशी अधिकारी व सादरकर्ता सादरकर्ता अधिकाऱ्यांच्या नियुक्तीच्या आदेशामध्ये न चुकता नोडल अधिकाऱ्यांचे नाव, कार्यालयीन पत्ता, पदनाम, ईमेल ID, संपर्क क्रमांक त्या आदेशाच्या प्रती नोडल अधिकाऱ्यास अग्रेषित करण्याचे निर्देश देण्यात येत आहे. तसेच नोडल अधिकारी यांनी सदर प्रकरणी करावयाचे कर्तव्य व जबाबदाऱ्या यामध्ये नमूद करण्यात आल्या आहेत. आणि याकरिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आणि याच शासन निर्णयाची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. तेथून आपण हा शासन निर्णय न चुकता पाहू शकता आणि PDF घेऊ शकता. मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.